आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे शहरातील सर्व गणेश मंदिरे भाविकांनी गजबजली. रविवार कारंजावरील सिद्धिविनायक मंदिरातही भाविकांनी रांगेत उभे राहून गणपतीचे दर्शन घेतले. गंगापूर रोडवरील पेशवेकालीन नवशा गणपती
ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही पालखीचा कार्यक्रम, खिचडी, दिवसभर खिचडी वाटप वाटली. गणेश जयंतीला आम्ही इथं सप्ताह बसवतो. 3 दिवसात माई सप्ताह असतो गणेश जयंतीला. तर मग इथं कीर्तन असते, अलग अलग बाबा बोलवतो, त्यांचे प्रवचन, कीर्तन आम्ही असे कार्यक्रम राबवतो इथे. आता आम्ही नवशा गणपती इतिहास बरेचसे लोक आहेत इथून नाशिकमध्ये, नाशिकपासून 5 किलोमीटर अंतरावर नवशा गणपतीचं मंदिर आहे आणि इथं गोदातीरी बसलेले मंदिर आहे. त्याच्यामुळं हे मंदिराचा जे बी भाविकांना आलेले आहे त्यांना एक असा एक अनुभव येत चालला आहे नवशा गणपतीचा. त्याच्यामुळं दिवसेंदिवस मंदिरामध्ये भाविकांची गर्दी वाढत चाललेली आहे, गर्दी वाढत चाललेली आहे. असं या गणपती मंदिराचा इतिहास आहे. महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मंदिर आहे, हे आम्ही डेव्हलप केलेलं आहे. तर हे चालू आहे इथं डेव्हलपमेंट आम्ही ट्रस्टच्या माध्यमातून करतो. इथं आम्ही मोठं शेड बांधलेलं आहे आता 30 लाख रुपये खर्च करून. माझं कार्यालय, ऑफिसचं काम चालू आहे. एक जे 10वी पास झालेली मुलं यांची ऐपत नाही आहे त्यांना ॲडमिशन घ्यायची, त्यांना आम्ही ट्रस्टच्या माध्यमातून धर्मदाय आयुक्ताच्या याच्यातून आम्ही ती मदत बी केलेली आहे. आणि ते बी दुसरं असं का आम्ही 1-2 महिने झाले सामुदायिक विवाह केला आहे इथं चोपडा लॉन्सला. त्याच्यामध्ये आमचं नवशा गणपती ट्रस्टच्या त्यातून मोठं योगदान आहे. असे कार्यक्रम आम्ही राबवतो इथे.
नवशा गणपती ट्रस्टच्या वतीने गणपतीचे दर्शन भाविकांना सुलभरित्या घेता यावे यासाठी उत्कृष्ट नियोजन करण्यात आले होते. याप्रसंगी नवशा गणपती ट्रस्टचे अध्यक्ष राजू जाधव, सुनीता जाधव, भट्टू शिंदे, मंगेश गलांडे, लताबाई शिंदे, शिरीष मोहिते, सुधीर जगताप, गणेश जाधव, अविनाश जाधव, ईश्वर जाधव, चंद्रकांत देशमुख, माजी नगरसेवक संजय बागुल, पुष्पक सूर्यवंशी, राजू व्यास, दीपक वाकचौरे, सुरेश मंडलिक, भरत गांगुर्डे, बिपिन जाधव, गोविंद काळे, विश्वपंत बेंडकुळे आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.